शासन आपल्या दारी या कार्यक्रमात जर कोणी राडा केला तर माझी टीम तयार आहे. संजय राऊत नावाचा बोकड पंधरा हजार रुपयांना विकत घेतला. मराठ्यांच्या आरक्षणाचा आड जर कोणी आला तर त्याच्या नरडीचा घोट घेईल. gunratn sadavarte ची गाडी फोडली हे कमीच, त्याला संपवायलाच हवं होतं, अशी वादग्रस्त विधानांची मालिका करणारे आणि आत्ता chagan bhujbal यांच्या कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला असे म्हणणारे sanjay gaikwad. तर हे sanjay gaikwad नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांमधून चर्चेमध्ये असतात. हे sanjay gaikwad नेमके कोण हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. मी डॉक्टर महेश देशमुख आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर चला सुरू करूया, sanjay gaikwad नेमके आहेत कोण? अत्यंत साधारण कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आणि अगदीच नगरपालिकेमध्ये, बुलढाण्याच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये एक चंचू प्रवेश मिळवलेला हा तरुण. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सगळ्यात पहिल्यांदा या माणसाने स्वप्न बघितलं आमदार व्हायचंय आणि अगदी तीन हजार बत्तीसशे अशा मतं घेऊन हा माणूस अपक्ष पहिल्यांदा आपटी घेतली. परंतु हार न मानणे, जिद्द ठेवणे आणि संघर्ष करत राहणे कदाचित हा या माणसाचा पिंड असावा. परत एकदा दोन हजार चार ला निवडणुकीमध्ये मांड थोपटली आणि पुन्हा एकदा नव्या जोमाने निवडणुकीच्या रिंगणामध्ये सहभाग घेतला. परंतु दोन हजार चार मध्ये सुद्धा मतदारांनी सपशेल नाकारलं, तरी हा माणूस काही माघार घेईना. दोन हजार नऊ मध्ये निवडणुकीच्या रिंगणातच उतरले नाही, परंतु दोन हजार चौदा मध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावरती यांनी उमेदवारी मिळवली आणि पुन्हा एकदा जोमाने निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. परंतु यावेळेस मात्र लोकांनी त्यांच्यावरती कदाचित विश्वास दाखवलेला होता. हार दोन हजार चौदा मध्येही झाली, पण त्यात नवीन काय होतं तर नवीन हे होतं, sanjay gaikwad आता दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन हारलेले होते. आता दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा शिवसेनेच्या तिकिटावरती, अगदी यांची सुरुवातही शिवसेना होती आणि दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा शिवसेनेच्या तिकिटावरती या माणसाने उमेदवारी मिळवली आणि दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा विधानसभेची पायरी हा माणूस चढला. याचा अर्थ पहिल्यांदा आमदार होणारे sanjay gaikwad. आता या माणसाला इतक्या वर्षांचा संघर्षांचा इतिहास आहे, या माणसाची रांगडी भाषा आहे आणि या माणसाकडे एक निर्भीड आणि येईल मनात ते बोलण्याची हिंमत आहे आणि याचमुळे की काय या माणसाचे वादग्रस्त वक्तव्य नेहमीच चर्चेमध्ये येत असतात. तर असे हे sanjay gaikwad निर्भीड आहेत, परंतु त्यांची जीभ बऱ्याचदा घसरताना आपण बघत असतो. या माणसामध्ये हिंमत आहे, परंतु ती मांडताना शब्द बऱ्याचदा चुकीचे आलेले आपण बघत असतो.
परंतु यांनी छग छगन भुजबळांना वापरलेलं वाक्य योग्य की अयोग्य हे जनता तर ठरवणार आहेच आणि भुजबळही योग्य की अयोग्य हे जनताच ठरवणार आहे. परंतु तोपर्यंत हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अजून असेच असंख्य व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर घेऊन येणार आहोत, तोपर्यंत बघत राहा गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. धन्यवाद.